जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की स्वच्छ मन आहे तेथेच परमेश्वर राहत असतो आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की माणसाचे मन हे स्वच्छ पाहिजे. आपण जर अति जास्त विषयांचा वापर केला किंवा आपण जर इतरांचं सतत वाईट चितलं तर मात्र परमेश्वर आपल्यामध्ये वास करत नाही. बघा म्हटले समर्थ, अंतरीचा आत्मा म्हणजेच परमेश्वर. आता परमेश्वर आपल्यामध्येच असतो, पण जर आपण जास्त विषयांचा वापर केला किंवा आपल्यामध्ये वाईट विचार येत असतील तर आपल्या मनासारखं कधी होत नाही किंवा आपल्याला आनंद कधीही मिळत नाही आणि सुख कधीही मिळत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की स्वच्छ मन आहे तेथेच परमेश्वर राहत असतो. म्हणून आपलं मन हे स्वच्छ पाण्यासारखं आणि त्या काचेसारखं निर्मळ पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला एक बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एक संन्यासी होता आणि तो असेच रस्त्याने जात होता. मग एके ठिकाणी त्याला दुकान भेटलं आणि मग त्याला काहीतरी खरेदी करायचं होतं. म्हणून तो दुकानदाराकडे आला आणि दुकानदाराला म्हणाला, या पहिल्या भरणीमध्ये काय आहे? त्यावेळेस दुकानदार म्हणाला की त्याच्यामध्ये मीठ आहे. दुसरी भरणीमध्ये काय आहे असं विचारलं. त्यावेळेस दुकानदार म्हणाला त्यामध्ये साखर आहे. आणि मग तिसरी भरणी ही रिकामीच होती. तरीही त्या संन्यासीने विचारलं की तिसऱ्या भरणीत काय आहे? त्यावेळेस तो दुकानदार म्हणाला की तिसऱ्या भरणीमध्ये श्रीकृष्ण आहेत. त्यावेळेस त्या संन्यासाला काहीच कळना. तो म्हणाला की पहिल्यामध्ये मीठ आहे, दुसऱ्यामध्ये साखर आहे, आता तिसऱ्यामध्ये काहीच नाही तर श्रीकृष्ण कसे असतील? त्यावेळेस तो दुकानदार म्हणाला, ती भरणी रिकामी आहे, स्वच्छ आहे, निर्मळ आहे, त्या भरणीमध्ये काहीही भरलेलं नाही, त्यामुळे त्या भरणीमध्ये श्रीकृष्ण आहेत. आपलं मनासारखंच आहे. आपल्या मनामध्ये जर क्रोध, ईर्ष्या, लोभ, मद, मत्सर, अहंकार, द्वेष, चांगले वाईट विचार आणि सुख आणि दुःख अशा अनेक गोष्टींनी आपलं पण भरलेलं आहे. आणि मग श्रीकृष्ण म्हणजेच भगवंत आपल्यामध्ये कसा राहील असं दुकानदाराने त्या संन्यासीला सांगितलं. त्यावेळेस त्या संन्यासाला कळालं आणि तो भगवंताला म्हणाला, हे भगवंता, मी तुझा शोध घेण्यासाठी मी घरदार सोडलं, इकडे तिकडे भगवे वस्त्र घालून मी इकडे तिकडे फिरतोय आणि तरीही मला भगवंत कोठे आहे समजलं नाही. पण ह्या दुकानदाराने मात्र एका क्षणामध्ये मला भगवंत कसा असतो आणि कोठे असतो आणि कोठे वास करतो हे सांगितलं. आणि खरंच हा दुकानदार म्हणजे साक्षात परब्रह्माचं रूपच आहे आणि त्याने माझ्या आज डोळे उघडले. बघा म्हणले समर्थ, म्हणजे स्वच्छ मन आहे तेथेच परमेश्वर राहत असतो. जर आपलं मन रिकामं असेल तर मात्र परमेश्वर तेथे राहतो आणि त्यासाठी आपलं मन हे स्वच्छ पाहिजे. आपली बुद्धी, आपलं हृदय जोपर्यंत रिकामं होत नाही म्हणजे स्वच्छ होत नाही तोपर्यंत परमेश्वर तेथे वास करणार नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या मनामध्ये राग, द्वेष, मत्सर, तिरस्कार, चांगले वाईट विचार सतत येत राहतात, पण जोपर्यंत हे मन स्वच्छ होत नाही तोपर्यंत परमेश्वर परब्रह्म तेथे वास करत नाही.
आणि मग आपल्या मनासारखंही होत नाही आणि आपल्याला आनंदही प्राप्त होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की स्वच्छ मन आहे तेथेच परमेश्वर राहत असतो, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जेथे मन स्वच्छ आहे तेथेच परमेश्वर राहत असतो. म्हणून आपलं मन नेहमी स्वच्छ पाहिजे, इतरांचं चांगले करण्याची भावना पाहिजे, इतरांचं उत्तम व्हावं, इतरांचं चांगलं व्हावं. जसं मला एखादं संकट आलं किंवा मला एखादं दुःख आलं किंवा मला एखादं घरामध्ये काही जरी त्रास झाला तर मला किती दुःख होतंय, मग माझ्यावरून आपल्यावरून आपण जगाच्या दुःखाची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. आपण इतरांना सहज दुःख देऊन जातो, का तर माझ्यापेक्षा तो श्रीमंत आहे, तो कसा सुखात राहतो मी बघतोच, असं प्रत्येकाच्या मनामध्ये येत असतं. आणि प्रत्येकजण एकमेकाला त्रास देण्याचा, एकमेकाचा मत्सर करण्याचा, एकमेकाचा तिरस्कार करण्याचा, रागराग करण्याचा प्रयत्न करत असतो. पण समर्थ म्हणतात की तसं करू नका. आपण जसं किंबहुना दुसऱ्याला करतो तसंच पुढं जाऊन आपल्याही वाटेला तेच येतं. म्हणून समर्थ म्हणतात की उत्तम करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून सुखी तोही होईल आणि आपणही सुखी होईल. म्हणून समर्थ म्हणतात की स्वच्छ मन आहे तेथेच परमेश्वर राहत असतो. म्हणून नेहमी आपलं मन स्वच्छ ठेवा, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.